कल्याण लोकसभेत काही नाट्यमय घडामोडी घडत आहेत. आदित्य ठाकरे कल्याणच्या शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कल्याणमध्ये आले होते. त्यानंतर काही तासातच ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं. ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांनी अनेक पदाधिकाऱ्यांसह शिंदे गटात प्रवेश केला. त्यात केडीएमसीचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांचाही समावेश होता. पण या प्रवेशाला काही तास होत नाही तोच चव्हाण यांनी धक्कादायक खुलासा केलाय. त्यामुळे एकीकडे या घटनेने खळबळ उडाली तर दुसरीकडे शिंदे गटाला ठाकरेंनी धक्का दिला. माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. पण या प्रवेशाला काही तास होत नाही तोच चव्हाण यांनी पुढे येत मोठा खुलासा केला. मी मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामासाठी गेलो होतो, त्यावेळी माझा बळजबरीने प्रवेश करून घेतला. यांच्या या वक्तव्याने कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शिवाय शिंदे गटाच्या आनंदावरही त्यांनी काही तासातच पाणी फेरलंय. या घटनेनंतर ठाकरे गटाने शिंदेंच्या शिवसेनेवर एकच हल्ला चढवलाय. दरम्यान चव्हाण यांनी काही तासात घर वापसी केली. त्यांचा पक्षप्रवेश कल्याण पूर्वेच्या वालधुनी इथल्या कार्यालयात करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना त्यांनी मुलं चोरणारी टोळी सक्रिय असते, पण आता कल्याण डोंबिवलीत कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळीही सक्रिय झाली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सावध राहावं असं सांगत शिंदे गटाला टोला लगावला.
आपण शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाडीचा प्रवेश होत होता. प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिल्याने मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल असं सांगायला पाहिजे. धन्यवाद.